haridwar मध्ये सध्या रस्त्यावर माणसं किंवा वाहनं दिसत नाहीत, तर या रस्त्यांवर दिसतोय हत्तींचा कळप. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. या हत्तींच्या कळपासमोर आता वन विभागानंही हात टेकलेत. लोक घरात आणि हत्ती बिनधास्त रस्त्यावर फिरत असल्याचं चित्र येथे पाहायला मिळतंय. जाणून घेऊया या संदर्भातला हा रिपोर्ट. रस्ता म्हणू नका, बाजारपेठ म्हणू नका, निमुळत्या गल्ल्या म्हणू नका, सगळीकडे सध्या एकच दहशत पाहायला मिळतेय. ही दृश्य आहेत haridwar च्या bhagirathi vihar colony तली. या परिसरात बघावं तिथं हत्तींचे कळप पाहायला मिळत आहेत. मानवी वस्तीत हत्तींची दहशत वाढल्यामुळं नागरिकही भयभीत झालेत. लोकवस्तीपासून हत्तींना लांब ठेवण्याचे वनविभागानं खूप प्रयत्न केले, मात्र वनविभागाच्या प्रयत्नांनाही यश येताना दिसत नाहीये. लोकांना घराबाहेर पडणंही कठीण होऊन बसलंय. हत्तींचा हा कळप अगदी सहजपणे रस्त्यावर फिरताना दिसतोय. हत्तींना घाबरून वाहन चालकही जागेवरच थांबतायत, तर लोकांनी स्वतःला घरात कोंडून घेतलंय. आता हे हत्ती लोकवस्तीत शिरलेत की त्यांच्या अधिवासात मानवानं कब्जा केलाय याचा विचार प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. Bureau report, ABP Majha.